Akbar Birbal katha, खोजाला नाही भेजा. बादशहाच्या राजवाड्यात एक खोजा म्हणजे हिजडा होता. तो राजवाड्यातल्या स्त्रियांना निरोप पोहोचविण्याचे किंवा त्यांचा निरोप इतरांना सांगण्याची कामे करीत असे. तो बिरबलावर आतून खूप जळत असे. एकदा कुठले तरी काम मोठ्या बुद्धिचातुर्याने पार पाडल्याबद्दल बादशहा बिरबलाची तोंड भरून स्तुती करू लागला. जवळच उभा असलेला खोजा मध्येच नाक खुपसून म्हणाला, खुदावंत, आपले बिरबलजी जर खरोखरच चतुर आणि हुशार जर असतील ना, तर माझ्या दोन प्रश्नांची उत्तरे त्यांनी द्यावी. मग बादशहाने ते प्रश्न विचारण्याची मुभा देताच खोजाने बिरबलाला प्रश्न विचारायला सुरुवात केली. खोजा, पृथ्वीचा मध्य कुठे आहे? त्यावर बिरबल म्हणतात, तुझ्या पायाखाली. वाटल्यास तू पृथ्वीचे मोजमाप करून पहा. खोजा, बरं ते जाऊ द्या, पण पृथ्वीवर एकूण स्त्रिया किती व एकूण पुरुष किती, त्याचे नेमके आकडे तरी तुम्ही मला सांगू शकाल का? बिरबल म्हणतात, या तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणे कठीण आहे. खोजा अतिशय आनंदी होऊन, मग बिरबलजी तुम्ही हरलात ना? बिरबल, हरेन कसा? या पृथ्वीवर एकूण स्त्रिया किती व पुरुष किती हे सांगण्यात असे कठीण नाही, पण तुझी अवस्था धड पुरुष नाही आणि धड स्त्री नाही अशी असल्याने तुझी गणना मी पुरुषात करू की स्त्रियात करू हे तेवढं सांग, म्हणजे मी तुला हवे असलेले आकडे देतो. बिरबलाचे हे उत्तर ऐकून तो खोजा मटकन खाली बसला. त्याबरोबर बादशाह त्याला म्हणाला, अरे खोजा, तुला नाही भेजा, तेव्हा तू आपल्या बिब्या बेगमांची कामे करायला येथून निघून जा. धन्यवाद.